काय म्हणते अर्पिता?
मी आज कामाला चालली बघा.
लय दिवसातून कामाला चालली अगं अर्पिता तू.
पण मला एक प्रश्न पडलाय, मी पाणी प्यायला काय नेऊ?
हां, काय प्रश्न पडलाय तुला?
बाटली नेऊ का काय नेऊ?
पाणी प्यायला होय.
हं?
त्यात काय अवघड आहे, 200 लिटरचा बॅलर घेऊन जा.
अहो पवनची पप्पा, मी कामाला चालले, गाई धुवायला नाही चालले.
अगं मग 200 लिटर काय लय होय तुला पाणी तेवढं?
अहो तसं नाही, म्हणजे मला काय म्हणायचं आहे,
तू पण पिचील, ऐक की, तू पण पिचील, ऊसाला पण पाचशील तिथल्या पाणी, बरोबर का? ऊस पण पिल पाणी, तू पण पिचील.
सगळ्या बाया पेतेल्या पाणी म्हणा की.
मग काय आहे तर? अगं तसं नाही का अर्पिता, मला काय म्हणायचंय, ऊस चांगला येईल पाणी दिल्यावर, बरोबर का नाही?
तर ते शेजारनी येते फुल उगं त्या नकर वाढली तर शेजारनी यायचे खुरपाला.
हां, कोण कोण यायचंय असं म्हणते होय? लका लका, मग मला काय घेऊन जाईना अर्पिता तू?
आपल्या शेळ्या कोण राखायचं तुम्हाला नेल्यावर?
शाळेचं काय कसं तर होईल, काय तर आपण खायला आणून टाकू त्या नोयर.
पण आपलं घर उचलून नेल्यावर का करायचं?
आबा बाबा, त्याला हायड्रा जाणार लागेल घर उचलायला मग.
मग आपण गेल्यावर घेऊन गेली म्हणजे हायड्रा लावून.
बरोबर, राहू दे मग, मी इथंच थांबतो.